नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. प्रभाग क्रमांक 16 मध्ये साधारणपणे 44,647 इतकी लोकसंख्या आहे. या प्रभागात centre park, Laxmi Nagar, Rehmatnagar, Sai Bazar, Tuliz signal, Tuliz police चौकी, महेश पार्क, साईनाथ नगर, सुकंचना अपार्टमेंट आणि गांधी निवास परिसर यांचा समावेश आहे. या प्रभागातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत, पाहूयात याबाबतचा ग्राउंड रिपोर्ट.
आता आपण प्रभाग क्रमांक 16मध्ये आहोत. पूर्वीचं नगर परिषदेचं क्षेत्र आहे. या ठिकाणचं पूर्ण नागरी वस्तीचं क्षेत्र पावसाच्या पाण्यामध्ये बुडतं. या आपण आत्ता महेश पार्क या मैदानाच्या ठिकाणी आहोत. भारतीय जनता पार्टी विरुद्ध बहुजन विकास आघाडी अशी लढत होईल, परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिंदेची शिवसेना अशी जर युती झाली तर शिंदेच्या शिवसेनेला या ठिकाणी आपलं स्वतःचं पॅनल उभं करायचं आहे. पहिल्यांदा महायुतीमध्ये मोठा संघर्ष होईल, कुणी निवडणूक लढवायची, शिंदेच्या शिवसेनेला या ठिकाणी पूर्ण पॅनल लढवायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी आपलं पूर्ण पॅनल द्यायचं आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये जो जागा वाटपावरून वाद होणार आहे, या वादाचा पूर्ण फायदा बहुजन विकास आघाडीला होईल. बहुजन विकास आघाडी या ठिकाणी प्रदीर्घकाळ सत्ताधारी पक्ष म्हणून राहिलेला आहे. या ठिकाणी रस्ते, पाणी आणि पार्किंग असे मूलभूत सोयीसुविधांचे प्रश्न आहेत. पूर्वीची नागरी वस्ती आहे, नगर परिषदेच्या काळातलं हे क्षेत्र आहे. ही जी जुनी गटारं आहेत त्या जुन्या गटारांमधून आता पाणी वाहत नाही. संपूर्ण नागरी वस्तीमध्ये पावसाचं पाणी तुंबतं, तळघरामध्ये पाणी घुसतं, अशी या प्रभागाची स्थिती आहे. राजकीय परिस्थिती पाहता भारतीय जनता पार्टीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगली मतं मिळाली, विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला चांगली मतं मिळाली, परंतु भारतीय जनता पार्टी यावेळी बहुजन विकास आघाडीशी संघर्ष करताना भारतीय जनता पार्टी आणि शिंदेची शिवसेना यांच्यात जो जागा वाटपातून जो संघर्ष होणार आहे त्यात नेमकं काय होतं आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टी ताकदीने बहुजन विकास आघाडीला फाईट देते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
यावरील तुमचं मत आम्हाला न चुकता comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.